मित्रांनो, एक नवीन आणि वेगळा विषय आणि कुठंतरी तुम्हाला विचार करायला लावणारा विषय घेऊन मी समोर आलोय. दुधाचा विषय, शेतकऱ्यांचा भावनांचा विषय, त्यांच्या आर्थिक उन्नतीचा विषय. होय, मी आज आहे ना तरंगवाडीतल्या तरंगे नावाच्या एका शेतकऱ्याकडे आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यांनी 10 ते 12 गाया म्हणजे म्हशीसहित 12 जनावरं एका वेळेस विकली हो. काही दिवस झाले त्याला आता, पण बोलता बोलता एक चर्चा झाली, म्हणलं ठीक आहे ही खदखद आहे आपण तुमच्यापर्यंत पोचवावी. का विकल्या त्यांनी गाया, नेमका काय विषय आहे त्यांच्या मनामध्ये, हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या घरी आलेलो आहे. बाबा, तुमचं पहिलं नाव सांगा मला. काय?
शहाजी साहेबराव तरंगे.
का बरं 10-12 जनावरं विकली तुम्ही?
अहो काय ऐकले, परवडाना, पेंड मागली, दुधाला बाजार कमी. आज पाण्याची बाटली 20 रुपयाला आणि दूधच 20 रुपयाने विकतंय आणि कसं परवडायचं?
किती किती जनावर होते, किती लिटर दूध होतं काय?
माझं वय 45-50 लिटर पोतर मी गाठलं दूध. हा.
बर, म्हणजे कालवाडा हे सांभाळायचं आहे का तुम्ही?
कालवाडा हे सांभाळायचो. हा, डॉक्टर सुद्धा आपल्या समोर येतं, डॉक्टरला विचारा. परवडाना म्हणून इकली कुटी मिसन ही. आता एक 10 ते 12 दिवस झाले, एक 87,000 रुपयाला मी कालवड इकली. 6,000 रुपयाला परत न बी नात करू वाटत होता. 87 हजाराला कालवड इकली एक.
दुधाला ठीक आहे ना, दुधाला दर किती असावा तुम्हाला परवडेल असा?
अहो कमीत कमी 35च्या आसपास दर पाहिजे.
पण शासन द्याय नाही की एवढं काय?
आणि मग का द्याय ना बर? आज हितनं दुधू 22 रुपयाने 25 रुपयाने नेत्यात आणि तिकडं 80 रुपयाने विकत्यात. हा, ह्याचे काय कारण हो? तिकडं काय विकतात ते? तिकडंच का मुंबईला पुणे शहरात का विकता दर आणि हिथं का दर नाही? हिथं आम्हाला 35 रुपयाने जर कमीत कमी पाहिजे घेऊ.
आता आता विधानसभा आली, काल अधिवेशनात 5 रुपये काहीतरी अनुदान त्यांनी जाहीर केलंय म्हणते ते.
अहो कशाचं अनुदान आहे, नुसतं म्हणते ते. आणि कोण कुठल्या दूधवाल्या पत्र पोचवलंय मला दाखवून द्या बरं तुम्ही. हा, नाही पोचलं, अजिबात पोचलं नाही अनुदान.
अनुदान पोचत नाही. मग आता हे दूध परवडण्यासाठी शासनाला काय सांगाल बरं, काय खतखत आहे तुमची शासनाला सांगा?
शासनाने फिक्स भाव दुधाला द्यायला पाहिजे, ही एवढंच माझे हा, 35 रुपयापत्र तरी बाजार द्यायला पाहिजे.
किती द्यायला पाहिजे? किती फिक्स द्यायला पाहिजे?
हा, एवढीच माझी विनंती, दुसरं काय नाही.
शेतकऱ्यांचा उपयोग निवडणुकीपुरताच होतोय असं म्हणायचंय का?
हा, मग काय तर फायदा घेते देव, गोरगरिबाचा फायदा घेते ती. हा, आणि त्यापलं ती चांगलं करते ते, आणि गरीबाला काय हो, काय सुद्धा नाही गरीबाला.
कुठलं अनुदान नाही, कुठल्या दुधाला वाढभाव मिळणार नाही. आणि पिंडीचा दर मात्र महिन्याला आज झाला आहे 1570 रुपयाला पोत आहे. काय करायचं हो त्याने? शेतकऱ्यांनी काय करायचं? त्याला द्यावं लागतं ते पैसे. अशी भरपूर तोटा शेतकऱ्याचा होतोय.
बघा मित्रांनो, एक सहज या बाबांनी जी खतखत सांगितली ना, ती नीट समजून घ्या फक्त. त्यांना 1 लिटर दूध काढण्यासाठी जो खर्च येत असतोय, डेअरीपर्यंत पोहोचवण्यासाठी जो खर्च येतोय, ते खरं तर शासनाने लक्षात आलं पाहिजे. खतखत आहे, अनुदान नको, पोचलेलं नाही, पोचत नाही, हमी भाव द्या. असंच या बरोबर आहे ना? हमी भाव द्या, हमी भाव द्या.
एवढंच आपलं काय दुसरी कायच आपलं हे.
प्रांजळ मत आहे रो. कुठलेही शासनाविरोधात कुठलंही त्यांच्या मनामध्ये द्वेष नाही, कुठल्याही राजकीय भावनेतून ते बोलत नाहीत. ही शेतकऱ्याची खतखत शासनाने लक्षात आणून खरं तर कुठंतरी या बळीराजाला एका स्वतःच्या पायावर उभा केलं पाहिजे. नाहीतर अशी परिस्थिती 12-12 जनावरे एका वेळेस विकायला शेतकऱ्यांना भाग पडू नयेत. इंदापूर तालुक्यातील अनेक लोकांनी दूध व्यवसाय बंद केलेले आहेत. अशी वेळ प्रत्येकावर येऊ नये, अशीच शेतकऱ्यावर अशी वेळ येऊ नये, अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करूया. मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, तरंगवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.